मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आज एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. आजकाल जे नवीन प्रकार चाललाय दोन हजार मागच्या अडीच वर्षामध्ये की पक्ष फोडला, घर फोडलं, चिन्ह चोरलं, बाप चोरला, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आता मिळायला हवीत. म्हणजे पहिल्यांदा शिवसेना नावाच्या पक्षातून उद्धव ठाकरेंना बाजूला करून एकनाथ शिंदेंनी शिवसेना आपल्याकडे घेतली आणि पक्ष फोडला, चिन्ह चोरलं, बाप चोरलं असा आरोप झाला भारतीय जनता पक्षावरती. चला ठीक आहे, मान्य करूया. त्यानंतर अजित पवारांनी निर्णय घेतला आपला पक्ष आपल्याकडे ठेवण्याचा. त्यांनी शरद पवारांनाच बाहेरचा रस्ता दाखवला, स्वतःला राष्ट्रीय अध्यक्ष घोषित केलं आणि मग घर फोडलं, पक्ष फोडला, चिन्ह तो चोरलं असे पुन्हा आरोप झाले. भारतीय जनता पक्ष अशी घरफोडी करणारा पक्ष आहे का, घरफोड्या भाजप आहे का, असा प्रश्न मला पडतो, तो तुम्हालाही पडतो. त्यामुळं आपण सगळे मिळून भाजपला पक्ष फोडला, चिन्ह फोडलं असा आरोप करत राहतो. मला काही फुटलेल्या घरांची कहाणी सांगायची आहे. फुटलेल्या घरांची कहाणी. हे घर फुटताना भाजपचा काही संबंध होता का याचा विचार करायला पाहिजे. एक घर असं आहे की जे एकदा नाही अनेकदा फुटलंय. तुम्हाला आठवत असेल मातोश्री, आठवतो हो, मी काय आपला रोहित पवारांसारखा नाम तो सुना है म्हणतो. मातोश्री कुणी ऐकलं नाही असं असेल का? आठवत असेल असं म्हणायचं जरा चूकच ठरतं ना, ते फारच रोहित पवार झाल्यासारखं वाटतंय असं होतं. मग ते नाम तो सुना होगा, नगरच्या कार्यक्रमात मोदींना फोन लावला आणि विचारलं, मोदीजी नाम तो सुना, रोहित पवार नाम तो सुना होगा आपने. हे असं होत असतं काही लोकांचं, तसं नाही. मातोश्री या वावर या घरात वावरणारा एक परिवार म्हणजे ठाकरे, म्हणजे बाळ केशव ठाकरे, केशव अर्थात प्रबोधनकार ठाकरे, आणि मग त्यानंतर उद्धव ठाकरे. बरं, बाळ ठाकरेंच्या बंधूंचं नाव श्रीकांत ठाकरे आणि त्यांच्या मुलाचं नाव राज ठाकरे. आता हा सगळा परिवार जेव्हा एकत्र होता तेव्हा बाळ ठाकरेंना उद्धव ठाकरेंच्या प्रमाणे अजून दोन मुलं, एकाचं नाव बिंदू माधव, एकाचं नाव जयदेव आणि आपल्या सगळ्यांना माहीत असलेले उद्धव. या तीन भावांच्या पैकी बिंदू माधव काळाच्या पडद्याआड गेले. जयदेव ठाकरे मातोश्रीत का राहत नव्हते हे जरा तपासण्याची आवश्यकता आहे ना. म्हणजे घर फुटलं, घर फुटलं, घर फुटलं जे सारखं म्हणतात. अहो, बाळ ठाकरेंच्या हयातीत जयदेव ठाकरे मातोश्रीवरून निघून गेले तेव्हा घर फुटल्याची आवई नाही का फोडावी वाटली कुणाला? तेव्हा नाही फोडावी वाटली का? जयदेव ठाकरेंना फोडण्यामध्येही भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांचा सहभाग होता.
जयदेव ठाकरे नुसते घर फुटलं नाहीये, जयदेव ठाकरेंनी शिवसेनेतून उद्धव ठाकरेंना बाजूला केला गेलं. मी शिवसेना घेऊन बाहेर पडले असं म्हणत नाही, उद्धव ठाकरेंना बाजूला केलं गेलं आणि एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले तेव्हा जयदेव ठाकरे एकनाथ शिंदेच्या सोबत आले होते. यात तर भाजपचा हात नव्हता ना. म्हणजे उद्धव ठाकरेंचा परिवार उद्धव ठाकरेंच्याच कारनाम्यामुळे फुटला होता हे विसरता येईल का? बरं, ते जयदेव ठाकरे आपण सोडू. श्रीकांत ठाकरेंचे चिरंजीव राज ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या हयातीमध्ये आपला वेगळा महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष स्थापन केला. तेव्हा घर फुटल्याची अवयव नाही आवई नाही ठोकता आली. तेव्हा काय चोरलं होतं राज ठाकरेंनी? उद्धव ठाकरेंचं कर्तृत्वच असं आहे की त्यांचं घर फुटत राहतं, फुटतच राहतं आणि हे दावा करतात आमचा बाप चोरला, आमचं हे चोरलं, आमचं ते फोडलं, आमचं ते फोडलं. फुटलेल्या घरांच्या कहाण्यामध्ये एवढ्यावर थांबता येत नाही ना, पुढे अजून जावं लागतं, अजून जावं लागतं. भारतीय जनता पार्टीच्या एक ज्येष्ठ नेत्या होत्या ज्यांचं नाव राजमाता विजयाराजे सिंधिया. महाराष्ट्राच्या मूळ असलेल्या शिंदे घराण्यांच्या, जे पुढे मध्य प्रदेशात जाऊन सिंधिया झाले, त्या कट्टर the great Maratha हा जो शब्द आहे ना, the great Maratha हा शब्दच मुळात शिंदे यांच्यासाठी आहे, महादजी शिंदेच्यासाठी. त्यांनी ती लढाई लढली होती. क्यों पटेल और लढेंगे क्या? आणि पटेलांनी उत्तर दिलं होतं, शिंदेने उत्तर दिलं होतं, बचेंगे तो और भी लढेंगे. मग महादजी काय, जनकोजी काय, या सगळ्या शिंदेच्या पराक्रमाची गाथा आम्हाला ठाऊक आहे. त्याच घराण्यातल्या एक मोठ्या नेत्या म्हणजे राजमाता विजयाराजे सिंधिया, ज्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या होत्या. राजमाता विजयाराजे शिंदे यांच्या हृदयाला विदीर्ण करून त्यांच्या मुलाला काँग्रेसमध्ये घेतल्या गेलं आणि माधवराव सिंधिया काँग्रेसचे नेता झाले. तेव्हा फुटलेल्या घराची अशी करुण कहाणी कुणाला सांगावी नव्हती ना वाटली, नव्हती ना वाटली. कारण या अशा कहाण्या सांगायच्या नसतात. भारतीय जनता पार्टीच्या अखत्यारीतील घरं फोडली तर ती घरं फोडली असतं आणि यांची फोडली की मात्र ती कहाणी होत नसते. बरं, ते जाऊ द्या, ते जाऊ द्या. म्हणजे ठाकरे शिंदे कुठे आपण घेऊन बसलो. एक मोठं घर मला तुम्हाला सांगायचं, ज्या घराच्या भोवती समस्त लिब्रांडूंच्या निष्ठा वाहिलेल्या असतात ते घर, आणि ते घर म्हणजे गांधी नावाचं घर.
गांधी आडनाव मिळालेलं घर, गांधी आडनावाचं घर कुठलं आलं? गांधी आडनाव मिळालेलं घर. ते ते म्हणे नेहरूंच्या कन्येने कुण्या गांधी नावाच्या म्हणजे गांधी आडनाव घेतलेल्या व्यक्तीशी विवाह केला आणि तिथून गांधी आडनाव मिळालं आणि मग हे गांधी महात्मा गांधींचे वारसदार म्हणून दाखवले गेले. नरेटिव्हची सुरुवात इथून आहे हा, खरी फेक नरेटिव्ह जो असतो ना तो इथून सुरुवात आहे. म्हणजे यालाच फेक नरेटिव्ह म्हणतात. म्हणजे फिरोज गांधींना गांधी हे आडनाव दिलं गेलं, आडनाव बदलून, आणि मग तिथून त्यांना हे गांधी नाव पुढच्या परिवाराने घेतलं आणि ते हे गांधी म्हणजे तेच ते गांधी मोहनदास करमचंद गांधींचे वारसदार असं दाखवल्या गेलं. गांधी बाबाचे वारसदार होण्यासाठी आडनाव घेतल्या गेलं. बरं, त्या गांधी नावाच्या घराला फोडताना भाजप कुठे होती? फुटलं ना ते घर. म्हणजे संजय गांधींच्या मृत्यूनंतर संजय गांधींच्या पत्नी मनेका गांधी यांना त्याच घराच्या बाहेर कसं काढल्या गेलं याची कहाणी सगळ्यांना चांगली ठाऊक आहे ना. म्हणजे नेसत्या वस्त्रानिशी घराबाहेर जाण्याचा आदेश इंदिरा गांधींनी दिला होता, नेसत्या वस्त्रानिशी. आणि ज्या दिवशी मनेका गांधी बाहेर पडल्या त्या दिवशी भारतीय जनता पार्टी नावाचा पक्ष अस्तित्वात होता का हे जरा तपासून बघितलं पाहिजे. मनेका गांधी, वरुण गांधी यांना जेव्हा घराच्या बाहेर काढल्या गेलं तेव्हा गांधी नावाचं घर कोण फोडलं होतं? कोण फोडलं होतं गांधी नावाचं घर? भाजपने. त्याला देवेंद्र फडणवीसचा जन्म झालेला असेल की ते राजकारणात आलेले असतील? म्हणजे भाजपनी न फोडलेली पण फुटलेली ही घरं. आणि खरं म्हणजे अजित पवारांचं फुटणं याचा भाजपशी काय संबंध? भाजप तर आपलं दुकान टाकून बसलाय, त्या दुकानात खरेदीला जायचं की नाही याचा निर्णय कोण घेतला पाहिजे? म्हणजे आपलं पोरगं बेवडं निघालं म्हणून बारवाल्यांना बळी द्यायचा, बारवाल्यांना शिव्या घालायच्या, असं कसं चालेल? भाजप तर सत्तेत येण्यासाठी, भाजप काही समाजकार्य करण्यासाठी निर्माण झालेला पक्ष नाहीये, ते काम दुसऱ्याच आहे. म्हणजे सांगायचं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, आणि राजकारणासाठी आपल्या समा समाजकार्यात सोबत असलेल्या मित्राला सोडून देऊन निघून जायचं, हे असलं असलं नाहीये. भाजप संपूर्णतः राजकीय पक्ष आहे, तो तर बसलाच आहे. यारे यारे बाल जवान सत्तेसाठी देऊ प्राण म्हणत तो तर बसलेलाच आहे. मग अशा भाजपच्या सोबत जायचं की नाही याचा निर्णय कोण घ्यायला पाहिजे होता? अजित पवारांनी घ्यायला पाहिजे होता. अजित पवार गेले, ते फोडायचा काय संबंध येतो? ज्यांनी फुटलेल्या घरांची ही कहाणी ऐकली आहे ना त्यांना कळतं की घरं फोडण्याचा नाद यांनाच आहे, खरा यांनाच आहे. आणि बाकी कहाण्या तर सगळ्या जगाला ठाऊक आहे. तो सातारच्या भोसलेच्या घरात कोण आग लावली, सोलापूरच्या मोहितेंच्या घरात कोण आग लावली, बीडच्या क्षीरसागरांच्या घरात कोण आग लावली, गेवराईच्या पंडितांच्या घरात कोण आग लावली, कोणाकोणाच्या पुतण्यांना बाहेर काढलं, परळीच्या मुंडेंच्या घरात कोण आग लावली, हे सगळ्या जगाला चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे. त्यामुळे या फुटलेल्या घरांच्या कहाण्या समजून घेतल्या पाहिजेत इतकंच. नमस्कार.